ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. देवळी तालुक्यातील आगरगाव येथे निसर्गरम्य वातावरणात एक प्राचीन भवानी माता मंदिर आहे. भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या आगरगाव येथील भवानी माता मंदिर देवस्थानमध्ये दरवर्षी नवरात्री उत्सव साजरा केला जातो. यानिमित्त 9 दिवसांसाठी येथे भाविकांची दर्शनासाठी मोठी गर्दी असते. यंदाही देवस्थानच्या वतीने नवरात्री उत्सव सोमवारपासून प्रारंभ झाला असून येथे विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. निसर्गरम्य परिसरात वसलेला आगरगाव येथील तुळजा भवानी माता देवस्थान संपूर्ण परिसर सुमारे 10 ते 12 हेक्टरमध्ये पसरलेला आहे. यापैकी 2 हेक्टरच्या भागात मंदिर, उद्यान, मंगल कार्यालय, सार्वजनिक शौचालय व इतर शुभप्रसंगी हॉल आहेत. भवानी माता मंदिर प्राचीन आहे. तसेच लगतच विविध देवी देवतांच्या मूर्ती स्थापित केल्या आहेत. उर्वरित जागा पूजा प्रसादाच्या दुकाने व हॉटेलसाठी राखीव आहे. वाहनतळासाठी मोठ्या प्रमाणावर जागे मोकळी ठेवण्यात आलेली आहेत. मंदिरांच्या पूर्व दिशेला एक मोठा तलाव आहे, जो परिसराच्या सौंदर्यात अधिक भर घालतो आहे. भवानी माता मंदिर देवस्थान येथे 22 सप्टेंबर रोजी घटस्थापना झालेली असून दिनांक 30 सप्टेंबरला होम हवन व 1 ऑक्टोबर रोजी भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. देवी मंदिर भक्तांसाठी 24 तास सुरू असून आरती पहाटे सकाळी 5 व सायंकाळी 7:30 आहे, असे देवस्थानचे अध्यक्ष प्रवीण राऊत, सचिव राहुल पवार, तुषार हजारे, नितीन महल्ले, पंकज चौधरी आदींनी मोलाचे सहकार्य केले. गणेश शेंडे, ULAT TAPASANI news, Deoli.